नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. असंच मी एक गायलेली कविता, मला आठ दिवसापासून एक पण काही कविता भजन काही सुचलं नव्हतं, तरी एका दिवशी सहज मनातून शब्द गुणगुणत आले आणि ही मी कविता लिहिली. या कवितेचं नाव आहे काय सांगू बाई मला. काय सांगू बाई मला शब्द फुटेना, काय सांगू बाई मला शब्द फुटेना, शब्द फुटेना म्हणून तो शब्द गटेना, शब्द फुटेना म्हणून तो शब्द गटेना. काय सांगू बाई मला शब्द फुटेना, काय सांगू बाई मला शब्द फुटेना. काय सांगू बाई मला शब्द मिळेना, काय सांगू बाई मला शब्द मिळेना, शब्द मिळेना म्हणून कविता जुळेना, शब्द मिळेना म्हणून कविता जुळेना. काय सांगू बाई मला शब्द फुटेना, काय सांगू बाई मला शब्द फुटेना. काय सांगू बाई मला यमक कळेना, काय सांगू बाई मला यमक कळेना, यमक कळेना म्हणून तो सूर जुळेना, यमक कळेना म्हणून तो सूर जुळेना. काय सांगू बाई मला शब्द फुटेना, काय सांगू बाई मला शब्द फुटेना. काय सांगू बाई मला शब्द वळेना, काय सांगू बाई मला शब्द वळेना, शब्द वळेना म्हणून ती चाल जमेना, शब्द वळेना म्हणून ती चाल जमेना. काय सांगू बाई मला शब्द फुटेना, काय सांगू बाई मला शब्द फुटेना. काय सांगू बाई माझा कंठ फुटेना, काय सांगू बाई माझा कंठ फुटेना, कंठ फुटेना म्हणून गळा गोड वाटेना, कंठ फुटेना म्हणून गळा गोड वाटेना. काय सांगू बाई मला शब्द फुटेना, काय सांगू बाई मला शब्द फुटेना.
काय सांगू बाई सारे ग म प कळेना, काय सांगू बाई सारे गम पकळेना, सारे गम पकळेना म्हणून गाता येईना, सारे गम पकळेना म्हणून गाता येईना. काय सांगू बाई मला शब्द फुटेना, काय सांगू बाई मला शब्द फुटेना, शब्द फुटेना म्हणून तो शब्द गटेना, शब्द फुटेना म्हणून तो शब्द गटेना. काय सांगू बाई मला शब्द फुटेना, काय सांगू बाई मला शब्द फुटेना, मला शब्द फुटेना. तर ही अशी माझी कविता झालेली आहे. तर ऐका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पण ऐकत राहा, लाईक करा न करा, कमेंट द्या न द्या, हे तुमची खुशी, माझी खुशी आहे की तुम्ही सर्वांनी ऐकावं आणि माझ्या आनंदात सहभागी व्हावं. धन्यवाद.